जय भीम. मी संस्कृती खंडारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामविस्तार दिनानिमित्त आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अ, आपण सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या अ, मुख्य द्वारासमोर उभा आहोत. इथे लाखोने जनता अ, जनता जमलेली आहे, पण त्यात एक विशेष आकर्षण म्हणून आपल्याला एक इथे व्यक्ती दिसतोय. त्याच्या पोशाखाबद्दल तु- तुम्ही त्याच्या पोशाखाकडे नक्कीच आकर्षित व्हाल. अ, त्यांना त्यांचा परिचय विचारूया आणि त्यांच्याशी बा- बोलूया.
मी धीमंत राष्ट्रपाल आंबेजोगाईचा रहिवासी आहे. गेल्या अनेक दिवसापासून या देशामध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशातल्या तमाम माणसासाठी दिलं, ते संविधान घराघरामध्ये वाचलं पाहिजे. संविधानामुळे आम्हाला काय अधिकार हक्क मिळाले ह्याचं वाचन झालं पाहिजे. आणि या देशामध्ये जी लोकशाही संविधानाच्या माध्यमातून, ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला स- लोकशाही मिळाली, परंतु आज ही लोकशाही प्रचंड प्रमाणामध्ये धोक्यामध्ये आहे. उभा देश जळत आहे. या देशामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर ह्या देशामध्ये गाव पातळीपासून ते दिल्ली पातळीपर्यंत मतदान हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. आणि ही मागणी या देशामध्ये कोण करत आहेत तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे मागणी धरून क- धरून आहेत. आणि सम- या बहुजन वन समाजाच्या वंचित न्याय हक्कासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर दिवस रात्र, आज त्यांचं वय काय झालेलं आहे, बायपास सर्जरी झालेली आहे, पण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तमाम देशातल्या माणसासाठी संविधान दिलं, अधिकार हक्क दिला, तोच वंचित समूहांना अधिकार हक्क देण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर देशामध्ये एकमेव नेता स्वाभिमानी आहे. ते आमदारकीसाठी नाही, खासदारकीसाठी काम करत नाहीत, तर वंचित समूहांना न्याय मिळण्यासाठी, लोकशाही जिवंत राहण्यासाठी आदरणीय बाळासाहेब काम करतात. त्यामुळे त्यांचे हात बळकट करण्यासाठी या देशातल्या तमाम माणसांनी त्यांच्या प- सोबत राहिलं पाहिजे. आणि ह्या देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल, तुम्हा आम्हाला देश जळत आहे, तर ह्या देशामध्ये ज्या आर एस एसने, ज्या बी जे पी सरकारने ही मशीन ह्या देशामध्ये आणलेली आहे, या मशीनीला हटवल्याशिवाय या देशामध्ये लोकशाही जिवंत राहणार नाही. आणि आम्ही आता जागे नाही झालात तर देश जळत आहे, उभा देश जळत आहे, लोकशाही जळत आहे. आणि म्हणून मी कफन बांधून निघालेलो आहे, जगेन संविधानासाठी, मरेन संविधानासाठी. आणि गावागावामध्ये जाऊन जागर करतोय की बांधवांनो जागे व्हा, देश जळत आहे, लोकशाही जळत आहे. आणि मंदिरमध्ये मंदिराच्या पाठीमागे लावून तुमच्या हातामध्ये घंटा वाजवायला देऊन तुमच्या अधिकार हक्क या ठिकाणी नष्ट होत आहेत, या देशामध्ये लोकशाही नष्ट होत आहे. म्हणून तुम्ही सर्व मिळून या देशातले तमाम नागरिकांनी बाबासाहेबांचा विचार घेतला पाहिजे. बाबासाहेबांनी एका मांगासाठी, महाराष्ट्रासाठी काम देशासाठी नाही केलं, हे देशातल्या तमाम वंचितासाठी बाबासाहेबांनी काम केलं. तोच विचार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर घेऊन काम करतात. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतोय त्या ठिकाणी बाळासाहेब जात बघत नाहीत, धर्म बघत नाहीत, माणसासाठी बाळासाहेब या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला त्या ठिकाणी न्यायासाठी काम करतात. म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं आपण तमाम भारतीय बांधवांनी उभे राहिलं पाहिजे.
आणि ह्या देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल, या देशामध्ये ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, जे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय हे हे जे आम्हाला मूलभूत कर्तव्य दिले, अधिकार, हक्क दिले, हे जर जिवंत ठेवायचे असेल तर या देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आम्हाला ई व्ही एम मशीन हटवली पाहिजे आणि बॅलेट पेपर गाव पातळीपासून ते दिल्ली पातळीपर्यंत बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही नंबर दिलेला आहे की ई व्ही एम मशीनने हटवण्यासाठी हा नंबर दिलेला आहे. प्रत्येक बांधवाने माझं कर्तव्य म्हणून फक्त आम्हाला जय भीम म्हणून चालणार नाही, तर ह्या ह्या न्याय न्याय हक्कासाठी, ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या मिस कॉलवर, ह्या फोनवर मिस कॉल केला पाहिजे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत राहिला पाहिजे, आदरणीय बाळासाहेबांचे हात बळकट केले पाहिजे असं आम्हाला वाटतंय. म्हणून घर नाही दार नाही, दररोज एका गावात, तालुक्यात, जिल्ह्यात जातोय आणि आदरणीय बाळासाहेबांचे हात बळकट झाल्या पाहिजे. या देशामध्ये लोकशाही जिवंत राहण्यापाशी संविधान वाचलं पाहिजे, या देशामध्ये लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. म्हणून गावा गावामध्ये जाऊन जागर करतोय, जागर करतोय की देश धोक्यामध्ये आहे. तुमच्या येणाऱ्या पिढीला, तुमच्या डोळ्यात देखत येणारी पिढी बर्बाद होईल, या देशातली लोकशाही बर्बाद होईल. म्हणून सारे मिळूया, जागे होऊया, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांसोबत राहूया, लोकशाही बळकट करूया. एवढं बोलतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय लोकशाही. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. जय भीम, जय संविधान.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं कि मैं कहानी, क्या बताऊं कि मैं कहानी.